नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. uddhav thackeray गटासाठी सर्वात वाईट बातमी. आज बसणार ठाकरेंना आणखीन एक मोठा धक्का. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यापासून uddhav thackeray गटाला मोठी गळती लागली आहे. uddhav thackeray गटातून मोठ्या प्रमाणात आउटगोईंग सुरू आहे. याचवेळी eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत हे सर्व इनकमिंग सुरू आहे. राज्यभरातील ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते eknath shinde यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून शिवसेनेत प्रवेश करत आहेत. लोकसभा निवडणुकीत uddhav thackeray गटाने बऱ्यापैकी यश मिळवलं आहे. त्यांचे 9 तर eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली 7 खासदार निवडून आले होते. पण विधानसभा निवडणुकीपर्यंत सर्व चित्र पालटलं. विधानसभेला eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे 57 आणि uddhav thackeray गटाचे फक्त 20 आमदार निवडून आले. अप्रत्यक्षपणे खरी शिवसेना कोणाकडे या सुरू असलेल्या चर्चांना उत्तर मिळालं. आज दापोलीतील उद्धव गटाला आणखीन एक मोठा धक्का बसला आहे. दापोली नगरपालिकेत सुरुवातीला 5 नगरसेवकांनी eknath शिंदेच्या नेतृत्वात शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आता उर्वरित 8 नगरसेवकही धनुष्यबाण हाती घेणार आहेत. उपनगराध्यक्ष खालिद रखांगे आणि शिवानी खानविलकर यांच्यासह 6 नगरसेवकांचा आज शिवसेनेत जाहीर प्रवेश होणार आहे. राज्यमंत्री योगेश कदम यांच्या उपस्थितीत दापोलीमध्ये हा पक्षप्रवेश होणार आहे. नगरसेवकांचा एक गट शिवसेनेचा झाल्यामुळे दापोली नगर पंचायतीवर शिवसेनेचा नगराध्यक्ष बसण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. 17 नगरसेवकांपैकी 14 नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेकडे आले आहेत. उद्धव ठाकरेंसह राष्ट्रवादी आणि भाजपाकडे आता फक्त एक एक नगरसेवक उरला आहे. काही दिवसांपूर्वी रत्नागिरीत मोठ्या संख्येने ठाकरे गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला होता. रत्नागिरीत eknath shinde यांची जाहीर सभा झाली होती. कोकणात uddhav thackeray गटाला मोठं खिंडार पडलं आहे. आता भास्कर जाधव यांच्या रूपाने कोकणात uddhav thackeray गटाचा फक्त एकमेव आमदार उरला आहे. राजापूरचे माजी आमदार राजन साळवी यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.